हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मयुरी, तर काय चाललं आहे तुमचं सगळ्यांचं? मस्त मजेत असाल. प्रणवी, बाहेर जाऊ नको. नक्कीच मजेत असाल. चालले बघा आता. नाश्ता वगैरे काही नाही, एक सकाळी लाडू खाल्ला आहे, बाहेरचं मेथीचा लाडू खाल्ले आहे आणि या मुलांना नाश्ता वगैरे दिला. स पिल्लूने चपाती खाल्ला, संभवला दिली चपाती, डब्यातनं कोबीची भाजी आणि चपाती दिली. मग वरण करायचं आहे, भात झाला आहे, सगळं झालं, बाकी फक्त वरणच करायचं आहे. पिल्लू इकडे ये. तर त्या माणसाचं मला नाव पण घेऊ वाटत नाही बघा. त्या माणसाचं बोलायची पण इच्छा नाही, ज्या माणसाने माझं आणि माझ्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं नाही, त्याच्याजवळ बोलायची पण मला इच्छा नाही, बोलू पण वाटत नाही, म बोलायला असं मनच करत नाही माझं की बोलावं म्हणून त्या व्यक्तीबरोबर. त्या व्यक्तीने आज माझं पूर्ण आयुष्य बरबाद करून टाकलं नाही आणि माझ्या मुलांचं. बोलायचीच इच्छा होत नाही त्याच्यापाशी. काय झालं? मग बघ, हा काल प्रणवीनं झुला घे झुला घेतला, ह्या झुल्यासाठी रडत होता काल बघा, घेतलाय झुला आणि बांधून बांधलं. मग मी माझ्या लेकरांसाठी तर काही करते बघा, माझ्या माझ्या लेकरांसाठी मी जीवाचं रान करून टाकेन. तुम्हाला एक सांगायचं आहे, सगळं सर्वस्व माझी ही दोन मुलं आहेत, ही माझे दोन लेकरं आहेत, माझा मुलगा आणि माझी मुलगी, हे सर्वस्व आहे. ही दुनिया आहे ना वापरून सोडणारी आहे. नवरा असला तरी तो पण तसाच आहे बरं का, वापर करून सोडणारी ही दुनिया आहे. तर मी दुसरा कुणाचाच विचार करत नाही. पट्टी ए उठ. फक्त मी जे काय करते ते फक्त माझ्या दोन लेकरांसाठी. आणि प्रत्येक आई आहेच, प्रत्येक आईला माहीतच आहे, आ एक आई आपल्या लेकरांसाठी किती जीव टाकत असते. कुठल्याच आईला सांगण्यासारखं सांगायची काही गरज नाही आणि खोटं बोलायची काहीच गरज नाही. काही लोकांना वाटत असेल की व्हिडिओ बनवण्यासाठी, काहीतरी ब्लॉगसाठी, ह्याच्यासाठी खोटं बोलत. मी काही खोटं बोलत नाही, सगळ्या गोष्टी रिअलमध्ये आहेत, समोरच आहेत. मी व्हिडिओ करत असते जाताना येताना रस्त्यातून पिलो <clears throat> की किती एकटीने संघर्ष करते माहिती आहे का मला. माझ्या मुलीने कालच फक्त हट्ट काल हट्ट केला की मला झुला पाहिजे. <clears throat> Video कालचं टाकले मी. खाली तो मुला खाली तो मुलगा आहे, आता आले मुंबईवरून, तो झुल्यात बसला होता. मग हिनं हट्ट केलं की मला झुला पाहिजे. मी गेले, माझ्याकडे होते पैसे, मी गेले आणि झुला घेऊन आले तिला <clears throat> पाचशे रुपयाचा. त्या दिवशी खुर्चीसाठी हट्ट केला, त्याच्या अगोदर खुर्चीसाठी केलं हट्ट आहे बघा. खुर्ची दोघं जणं भांडतात खुर्चीसाठी. हे मोठी खुर्चीसाठी तिला अभ्यास करायला लागतं संभवला, आणि हिला पण खुर्ची पाहिजे असते, म्हणून तिच्यासाठी एक खुर्ची आणली जाऊन.
जोपर्यंत मी म्हणलं ना मी माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी माझ्या मुलांसाठी काही करेन. आणि जे काही व्हिडिओ बनवते, काही रील्स बनवते, जे काय करते ते चांगलंच करते आणि मी माझ्या मुलांसाठीच करते. दुनियामध्ये कोण असेल तर मी माझ्या आईला मानते, माझ्या जन्मदात्या आईला मानते. तिनं मला मानू द्या कोण नको मानू दे, मी माझ्या जन्म जिनं मला दुनियात आणला, दुनिया दाखवला, तिला मी मानते माझ्या आईला. त्याच्यानंतर जी माझी दुनिया असेल ती ही दोन माझी लेकरं, माझा मुलगा आणि माझी मुलगी. त्यांच्यासाठी मी आज नऊ महिने नऊ दिवस पोटात घेऊन त्यांना त्यांच्यासाठी मी यातना सहन केल्या आहेत एवढ्या गो एवढ्या मोठ्या, फक्त माझ्या मुलांसाठी आणि त्यांच्यासाठीच जगणार मी. बाकी माझ्या लाईफमध्ये कोणीच नको, मी कोणालाच किंमत देत नाही बाकी माझ्या लाईफमध्ये, बरं का. माझी मुलं हीच माझं सर्वस्व आहे मेन म्हणजे. त्यांच्याशिवाय मी जगूच शकणार नाही माझ्या मुलांशिवाय. आज सगळ्या गोष्टीशिवाय लांब लांब राहू शकते, पण माझ्या दोन लेकरांशिवाय नाही लांब राहू शकत मी. कारण की तो माझी ही माझी मुलंच माझ्या जगण्याचा आधार आहेत. ही दोन लेकरं आहेत ना, प्रत्येक आईने प्रत्येक आईला माहितीच आहे मुलं म्हणजे आपले काय असतं, आईचं जीव की प्राण असतं मुलं म्हणजे. तिच्यापुढं नवऱ्याची नवऱ्याला पण किंमत नसते, पण मुलं म्हणजे आणि मुलगी तर माझ्या माझी तर लय जीव की प्राण आहे. काही जणांना मुलं म्हणजे वंशाचा दिवा, पण असं काय नसतं. मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, पण माझे दोन्ही लेकर त्या माझ्या मुलापेक्षा जास्त करून माझ्या मुलीवर जास्त जीव आहे, त्याच्यावर पण आहेच. मला थांब, खाली उतर, तू उतर खाली, तिकडं बस, अशी मस्ती करायची नाही. आता नको पाटी पाठी मागते. काल तिला शिकवत होते, हे बघा आता तुम्हाला उलटं दिसत असेल तिथं, हे बघा काल शिकवत अस होते तिला, आता ह्याच्यामध्ये उलटं दिसतंय व्हिडिओमध्ये. वन टू म्हणजे मराठीमध्ये शिकवत होते तिला. आता नको जायचंय दादा शाळेत सोडायला. लय हा सगळ्या गोष्टीचे हट्ट करते, एवढे हट्ट करते ना, जी गोष्ट मागेल ती गोष्ट त्या मुलीला मी देत असते. पण माझ्याशिवाय ह्या दोन मुलांचं काही केलं नाही बघा ह्या माणसाने. आणि जे काय आहे ते माझ्या मी मुलांसाठी आहे फक्त. लोकांना वाटतं की खोटं बोलते, खोटं ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे. सगळ्या गोष्टी काय आहेत त्या रिअलमध्ये, खोटं काहीच नाही ह्याच्यामध्ये. आता जाते बघा, आता दहा वाजता मुलांनी मुलाला ट्युशनला सोडायचं, तिथनं परत आता बारा वाजता मुलाला शाळेत सोडायला जायचं. उन्हातान्हातून हिला घेऊन बघू शकतो तुम्ही निघून तयार केली की नाही तिला पण तिला पण निघून तयार केली. आत्ताच तिनं मा फटके खाल्ला नाही, तिला पण निघून तयार केले. ह्या काय खोट्या नाही आहेत गोष्टी. आणि दरवेळेस काय मी व्हिडिओ करू शकत नाही रस्त्याने जाताना, ऊन आहे, ताण आहे, मुलांना तर बॅग असते हातात, मुलांचं मुलं असतात, तर मोबाईल नाही एवढं पकडायला होत. आणि प्रत्येक आई करते, प्रत्येक आईला माहिती आहे मुलांसाठी काय करावं लागतं काय नाही. आणि मी एकटी संघर्ष करते सगळ्या गोष्टीचा.
आणि आज जर त्या माणसाने साथ दिला असं, सपोर्ट केला असतं, तर ही वेळ आली नसती माझ्यावरती. सगळ्या गोष्टीत त्यांनी सपोर्ट केला असता ही वेळ नसते आली. तो कुठलीच गोष्ट बघत नाही, फक्त त्याचा युगो आहे, युगो युगो त्याला युगो जास्त महत्त्वाचा आहे त्याचा. हे युगो आहे ना काहीच कामाचं नाही आहे. हे हा आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. मी जर एवढा युगो करत बसली असते ना तर आज माझी मुलं पण रस्त्यावर असते. बरं काय, मी कुठल्याच गोष्टीचा युगो करत बसत नाही. का तर माझ्या लोन मला वाटतं माझे दोन लेकरं खूप मोठं होऊन पुढं जावावी एवढंच वाटतं, प्रत्येक आईला वाटत असतं. इथं कधी लागलं माहितीच नाही बघा मित्रांनो. हे बघा इथं लागले, एवढं जो हे झालं तुम्हाला दिसणार पण नाही आता, एवढं लागलं इथं. पण माझं मला कसलं कुठल्याच गोष्टीचा इगो नाही आहे बघा. मला फक्त माझे दोन मुलं महत्त्वाचे आहेत, दुसरं काहीच नाही. मी जे काय करते आणि बघ, माझं सगळं दुःख मी विसरते ह्या दोन मुलांमध्ये. सगळं दुःख मला घर खायला येतं, विचार पण नसते होत खाण्याची पिण्याची, बनवायची, बनवून खाऊ वाटू, मुलांना खाऊ घालू असं पण नाही वाटत. एवढं जगणं मुश्किल होतं आहे माझं. तर ह्यांच्याकडं बघून सगळ्या गोष्टी करायच्या. मुलंच माझं सर्वस्व आहे सगळ्या गोष्टीचं. आणि तुम्हाला लोकांना काय खरं वाटू दे खोटं वाटू दे, तुम्ही काय समजा ते समजा. मी काय मुलांचं एवढा हट्ट पुरवणं एवढी मी एवढी श्रीमंत नाही आहे, पण जेवढ्याने माझे शक्य होतं तेवढ्याने मी हट्ट पुरवते, म्हणजे करते. आणि मुलीचं का करते तर आज तिच्या आईशिवाय तिचा हट्ट पूर्ण करणारं कोणी नाही आहे, म्हणून मी माझ्या मुलीचा सगळे हट्ट पूर्ण करत असते. आईबापाच्याच घरी लाड असतात मुलीचं. हो हो म्हणताना कधी दोन वर्ष झाला माझं लेकरू मला कळलंच नाही. कधी पटकन शिक्षण होऊन कधी भुरकन उडून जाईल ते पण कळणार नाही. आणि शेवटीला तिला जावंच लागतं. ती अजून खूप लहान आहे तरी मला तिचं आतापासून टेन्शन, हे करायला पाहिजे तिच्यासाठी, ते करायला पाहिजे तिच्यासाठी, ते करायला पाहिजे तिच्यासाठी, लय बरंच काय डोक्यात येतो हो मित्रांनो, पण काय करणार. तर चला मित्रांनो, सगळ्यांनी तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या. असतं प्रत्येकाच्या लाईफमध्ये काय नाही काहीतरी, प्रत्येकाची लाईफ आहे, काय नाही काहीतरी असतंच.
पण कुठवर सहन करायच्या सगळ्या गोष्टी, असं पण आहे. पण मी कोणताच चुकीचं पाऊल उचलणार नाही, कोणताच नाही. जिथे कुठं राहीन ना, जिथे कुठं जाईन तिथे माझ्या मुलांना बरोबर घेऊन जाईन. असं नाही करणार की एवढा मोठा संकट आला संकट आला आहे माझ्यावरती, एवढा संघर्ष करायचा आहे म्हणून मी मुलांना सोडून जाईन, कोणाबरोबर तरी पळून जाईन, काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेईन, नाही करणार. जिथं कुठं असेन तिथं मुलांना घेऊन जाईन, घर सोडून जाईन, हे भानगड मी कधीच करणार नाही आतापर्यंत. माझी मुलंच म्हणजे माझं सर्वस्व आहे, मी त्यांनाच घेऊन जाणार कुठे जाईन तिथे. मी मस्तपैकी मजा मारून मी माझ्या मुलांना इकडे टाकून, तसलं माझा जीव एवढा मोठा माझा कालीच नाही. दोन मिनटं तरी इथे गेल्यावरती माझी मुलं माझ्या डोळ्यासमोर दिसतात. खूप जीव आहे माझ्या मुलांवरती, खूप प्रेम करते मी माझ्या मुलांवरती. त्यांच्याशिवाय मी कोणावरती जास्त प्रेम करत नाही. काहीच उपयोग नाही कोणावरती जास्त जीव लावून प्रेम करून. तर चला मित्रांनो, बाय बाय.